आज प्रजासत्ताक दिनानिमित्ताने गडहिंग्लज नगरपालिका कर निर्धारक अधिकारी व नुकतेच एम पी सी मार्फत क्लास वन अधिकारी झालेले श्री ओमकार बजागे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व त्यासोबतच आयुष्यमान भारत कार्डचे वाटप श्री संतोष कांबळे व राष्ट्रवादी युवा काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष श्री महेश सलवादे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या योजनेचा लाभ भीमनगरमधील दोनशे लोकांना देण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक व युवा समूह मोठ्या संख्येने उपस्थित होते.